हं. अ, अं, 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 अं. हो, आता ह्यावेळी कोण आहे? हॅलो, हा बोल ग. हाय, कशी आहेस? मी ठीक आहे. अच्छा, तू कशी आहेस? मस्त आहे. तू काय इतक्या वेळ झोपली आहेस? हो ग, रात्री झोपायला खूप उशीर झाला म्हणून जागच नाही आली. खूप खुश दिसतीयस. हं, हो ग. का तू खुश नाही आहेस का? तसं नाही ग, खुश आहे. का का अशी बोलतीयस? माझा नवरा त्या कामात जरा वीकच आहे. असं आहे का? हे काय बोलतीयस तू? माझा नवरा खूप वीक आहे. तू हॉस्पिटलमध्ये जाऊन चेक करू शकतेस ना? सांगितलं पण येतच नाही. काय करू ग? असं असेल तर कसं ठीक असेल? तू आत्ताच हॉस्पिटलला जाऊन एकदा चेक करून घे. सुरुवातीलाच बघितलं तर बरा होईल. हं, ठीक आहे, बघते काय करू. ते सोड सगळं. तुझ्या नवऱ्याला प्यायची सवय आहे का? रोज पितो का? हो, तो तर रोज पिऊन घरी येतो. अरे बापरे, अशा पिणाऱ्याला तर तू जे सांगितलं होतं ना तसे हेल्थ प्रॉब्लेम नक्कीच येऊ शकतात. आत्ताच हॉस्पिटलला घेऊन जा, नवऱ्याची टेस्ट करून घे. हो ग, मी हॉस्पिटलला जाऊन चेक करून येते. हॉस्पिटलला घेऊन जा, सगळं नीट होईल. Okay okay, bye.